गिरणी कामगारांसाठी कल्याण ग्रामीण भागातील उत्तराशिव व हेदुटणे इथे घरांची निर्मिती करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. या संदर्भात जमिनीच्या मोजणीच्या हालचाली देखील झाल्या आहेत. मात्र या सुरू असलेल्या प्रकाराला मनसे आमदार राजू पाटील यांनी स्थानिक भूमिपुत्रांनी विरोध केला आहे. गुरचरण जागेत गावकऱ्यांना रुग्णालय, क्रीडा संकुल, गार्डन उभारण्याची मागणी केली. तसेच एकाच विभागात शासनाकडून नवनवीन प्रकल्प टाकण्याचा सपाटा सुरू केल्याने मनसे आमदार राजू पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे नाराजगी व्यक्त केली आहे. कल्याण ग्रामीण भागातील हेदुटणे व उत्तराशिव इथे म्हाडाच्या माध्यमातून घरांची निर्मिती करण्याचा प्रयत्न शासनाने केला आहे. मात्र गुरुचरणासाठी गावकऱ्यांनी अतिक्रमण न करता राखून ठेवलेली जमीन आता शासनाच्या नजरेत आली आहे. नुकतेच या संदर्भात तहसीलदारांना आदेश मिळाल्यानंतर तातडीने तहसीलदारांनी पोलीस फौजफाटा घेऊन गाव गावामध्ये जमिनीच्या मोजणीच्या कामाला सुरुवात करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये यासाठी मनसे आमदार राजू पाटील यांनी दूरध्वनीद्वारे ग्रामस्थ व तहसीलदार यांच्याशी संपर्क साधला होता. जमीन मोजणीसाठी गेलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या सोबतच्या संवादाचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत झाला होता. त्यामुळे तातडीने मनसे आमदार राजू पाटील यांनी ठाणे जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घेण्याचे आश्वासन भूमिपुत्रांना देऊन संयम बाळगण्याची विनंती केली होती. यानंतर मनसे आमदार राजू पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून एकाच विभागात सर्व प्रकल्प टाकण्यात येत असल्याने नाराजगी व्यक्त केली आहे. आमच्या गिरणी कामगारांच्या घरांना कोणत्याही प्रकारचा विरोध नाही, तर ज्या ठिकाणी गिरणी होत्या त्याच ठिकाणी गिरणी कामगारांना घर मिळावीत अशी इच्छा त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे व्यक्त केली आहे. त्यामुळे आता सरकार या प्रश्नी काय निर्णय निर्णय घेते हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे.
प्रत्येक गावच्या गुरचरणीवर लोकांनी अतिक्रमण केलेले आहे. आम्ही हेदुटणे गावची जी गुरचरण आहे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण आम्ही आजपर्यंत करू दिलं नाही, म्हणजे ती शाबूत आहे. आज पण सत्तर टक्के लोकांचा व्यवसाय शेती आणि शेतीला पूरक भाजीपाला वगैरे याच्यावर जातो. त्याच्यामुळे इथे दुग्ध व्यवसाय आहे. इथे गाई, म्हशी, गुरं या अनेक प्रकारची जनावरं प्रत्येकाच्या घरी आहेत, त्यांना चरण्यासाठी ही जागा ठेवलेली आहे. शिवाय इथे क्रिकेट मैदान आहे. इथे आजूबाजूची मंडळी इथे आजूबाजूच्या परिसरातील सर्व खेळाडू इथे खेळतात. सार्वजनिक उप उपयोगासाठी ही जागा आहे. समाज मंदिर असतील आमचे आमचे लग्न कार्यांसाठी वगैरे त्याच्यासाठी जागा आहे. आणि तुम्ही अचानक येता आणि म्हाडा गिरणी कामगारांसाठी इथे घरे देणार. आमच्या इथे आम गावठाण विस्तार झालेला नाहीये. आमच्या एका घराची दहा दहा घरे झाली आहेत. एक एक घरामध्ये दहा दहा कुटुंब कोंबून राहतात. आम्हालाच इथे जागा नाहीये घर बांधायला. आणि जर उपलब्ध करून द्यायची असेल तर आम्हालाच द्या ना ग्रामस्थांना इथे बांधून. सरकारला जर एवढाच कलवाला असेल तर त्यांनी आम्हाला इथे घरे बांधून द्यावी. गिरणी कामगारांचा आमचा काही संबंध आहे? आमच्या पूर्वजांनी जमीन राखून ठेवले, इथे अतिक्रमण करून आमची चूक आहे का?
याबद्दल खासदारांशी पण काल खासदार साहेबांशी पण काल बोलणं झालेलं आहे.
बोलणं झालं माझं.
आमदार साहेबांना पण याबद्दल आपण आम्ही सांगितलं आहे. त्याबद्दल आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी त्यांचं बोलणं देखील झालेलं आहे. त्याच्यामुळे वरिष्ठ पातळीवर जर बैठक लावली आमच्या ग्रामस्थांची तर अतिउत्तम होईल.
चालेल. हं, हं. हां, तसंच बैठक लावायला पण
उगाच तुम्ही अधिकारी आहात, आम्ही ग्रामस्थ आहेत, आमचा विरोध ठामपणे शंभर टक्के आहे म्हणजे आहेच. आम्ही इथे कोणत्याही प्रकारचा सर्वेला उभे कुणालाही करू देणार नाही. तुम्हाला आदेश आला तुम्ही येणार हे मान्य आहे. उगाच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न होईल, पोलीसमध्ये येतील, दडपशाहीचा प्रयत्न करतील. त्याच्यामुळे वरिष्ठांशी तुम्ही बोला, आमची बैठक त्या वरिष्ठांशी समोर लावून द्या.
आणि याच्या आधी आम्ही एम एम आर डी ला वगैरे पत्र दिलेले, नाही दिले नाही असं आमच्या कोणत्याही प्रकारची हिअरिंग झालेली नाही.
हं, हं.
तुम्ही सुनावणी लावा, आम्हाला तिथे बोलवा, आमचं म्हणणं ऐकून घ्या, नंतर पुढचे तुम्ही ठरवा ना, तुम्ही डायरेक्ट येऊ नका. एवढंच म्हणणं आहे आमच्या ग्रामस्थांचं.
मुळात आम्हाला प्रकल्पच नको आहे.
आम्हाला म्हाडाचा प्रकल्पच नकोय, त्यांच्यापासून आम्हाला काही उपयोग नाहीये, गावाला त्याच्यासाठी विकासासाठी काही उपयोग नाहीये त्याचा.
आमची जी जागा या गावाची जमीन आहे ती आमच्यासाठी सुरक्षित पाहिजे, बस एवढंच आमचं म्हणणं आहे.
म्हाडाचा प्रकल्प बिल्डिंग बांधता आणि विकता, गावाचा काय विकास आहे त्याच्यात? काहीच नाही. उलट गावावर त्याचा ताण पडणार आहे.
हॅलो हॅलो, हा दादा, इथे मोजणीसाठी आलेले आहेत. इथं आता ग्रामस्थ आमचे जमलेले आहेत, जवळजवळ चार पाचशे लोक जमलेले आहेत. नाईब तहसीलदार साहेब आलेले आहेत, त्यांना आमची स्पष्ट भूमिका सांगितली की जे गिरणी कामगारांसाठी इथे तुम्ही देता घर, त्या गिरणी कामगारांचा आमच्या गावाशी काय संबंध आहे? आम्हाला जिथे सार्वजनिक उपयोगासाठी आम्ही जागा ठेवलेली आहे आणि जर घरच बांधून द्यायचे असतील तर आम्हालाच द्या ना इथे ग्रामस्थांना. एक एक घरात आमची चार चार कुटुंब कोंबून ठेवल्यात आम्ही, गावठाण विस्तार झालेला नाही, आम्हालाच घर बांधायला जागा नाही. हा थांबवलेला ना तुमच्याशी आम्ही सांगितलं.
दोन वेळा झालं.
एक मिनिट, यांच्याशी यांच्या दोन वेळा थांबवलेलं, एकदा इथे जागेवर आले आणि एकदा तुम्ही साहेबांशी बोलून थांबवलेलं. आता जरा यांच्याशी बोला ना.
आमदार साहेब.
आमदार साहेब आहे का? ठीक आहे,
हां सर. हां सर.
स्पीकर ऑनच ठेवा ना, काय बोलतात ते समजेल ना आम्हाला.
आम्हाला समजेल ना. हो,
स्पीकर ऑनच ठेवा.
हां सर.
लोकांनी ऑब्जेक्शन घेऊन पण तुम्ही हे करताय परत परत सर्वे लावताय.
हो सर, कसं आजचं नोटिफिकेशन नोटीस होतं सर्वे करायची.
नाही नाही नाही, लोकांचा विरोध आहे. मी कलेक्टर साहेबांशी बोलेन.
हां हां.
लोक मुंबईतली सगळी मराठी माणसं इकडे आणायची, इथे पाणी बिणी कुठं देणार तुम्ही?
बरं बरं. हो सर. चालेल.
काय व्यवस्था नाही. मी कलेक्टर साहेबांशी बोलतोय, तुम्ही सध्या थांबवा.
मी साहेबांशी बोलून घेतो. हो सर.
मी उद्या साहेब कलेक्टर साहेबांना उद्या स्वतः जाऊन भेटतो मी.
ओके. हो सर.
नंतर आम्ही सगळे इथले लोकप्रतिनिधी बसून निर्णय घेऊ काय घ्यायचा तो गाववाल्यांना घेऊन.
हो सर.
हा, तुम्ही प्लीज जरा तो सर्वे थांबवा, उगीच हे नको.
बरं. हं, हं. चालेल.
हा हा.
हो सर.
हॅलो सचिन, हा मग काय होतं सांग मला.
हा हो हो चालेल. तिकडेच कलेक्टर साहेबांशी, खासदार साहेबांशी पण काही इथले दोन तीन जण त्यांच्याशी बोलून हा
त्यांनाही घेऊन बसतो, खासदार साहेबांना घेऊन बसतो आपण एकत्र.
लवकरात लवकर बैठक तिकडेच बैठकीचं आयोजन करा. ठीक आहे ठीक आहे ठीक.
ठीक आहे हा?
कलेक्टर साहेबांशी कलेक्टर साहेबांशी बोलून घेतो मी.
हा, मग बोलून घ्या.